मध्यप्रदेशातून जालन्याकडे येणारा गुटखा पारध पोलिसांनी पकडला. 4 लाखांचा गुटखा, 15 लाखाच्या महागड्या कारसह 19 लाखाचा मुद्देमाल जप्त. पोलिसांना हुलकावणी देत मार्ग बदलणाऱ्या गुटखा माफियांच्या सिनेस्टाईल मुसक्या आवळल्या. गुटखा माफियांनी वाहन अडवण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांनाही चिरडले. मध्य प्रदेश राज्यातून बंदी असलेला गुटखा फोर्ड कंपनीच्या इकोस्पोर्ट या कारमधून क्रमांक MH 01 BK 1432 Jalgaon Fatehpur Dhawada मार्गे भोकरदनकडे येणार असल्याची माहिती सोमवार दिनांक 29 रोजी रात्री पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक घुसिंगे यांनी पथकासह धावडा गावाजवळ सापळा रचला होता. पोलिसांना पाहून हे गुटख्याचे वाहन न थांबवता समतानगरच्या दिशेने गेले होते. समतानगर येथील शिवाजी महाराज चौकात आधीच पोलिसांनी काही नागरिकांना रस्त्यात आडवे वाहने लावून गुटख्याचे वाहन अडवण्यासाठी सतर्क केले होते. मात्र रस्त्यावर आडव्या लावलेल्या वाहनांना चिरडून आणि ग्रामस्थांना धडक मारून गुटख्याचे हे वाहन सिल्लोड तालुक्यातील शिवणा गावच्या दिशेने वेगाने निघाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक घुसिंगे यांनी पोलिसांच्या गाडीसोबत एक खासगी वाहन घेऊन गुटख्याच्या वाहनांचा पाठलाग सुरूच ठेवला. त्यानंतर हे गुटख्याचे वाहन शिवणाकडून अनवा रोडने भरधाव वेगाने निघाले होते. अडगाव भोंबे या गावाजवळ रस्त्यात आडवे वाहन लावून हे गुटखा वाहन मोठ्या शितापीने पकडण्यात आले होते. या वाहनामध्ये तब्बल 3,92,000 रुपयांचा गुटखा आढळून आला असून 15 लाख रुपयांची कार आहे, असा एकूण 19 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुटखा वाहनांच्या धावडा येथील सतीश शेनफड मोकसरे हा तरुण जखमी झालाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, भोकरदनचे उपविभागीय अधिकारी गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे, पोलीस अंमलदार शिवाजी जाधव, जीवन भालके, नितेश खरात यांनी केली. या प्रकरणी भोकरदन येथील शेख अमीर शेख बाबा आणि शेख अमीर शेख सिराज या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MARATHWADA NEWS 11, Ganesh Shinde, तालुका प्रतिनिधी, जालना.